नमस्कार. Paravarcha Queer Goshti या यूट्यूब मालिकेमध्ये आपलं सहर्ष स्वागत. माझं नाव बिंदुमाधव खिरे. लैंगिकतेचे अनेक पैलू आहेत. त्यातले तीन महत्वाचे पैलू आहेत शारीरिक लिंग, लिंगभाव आणि लैंगिक आकर्षण. या गटातला पहिला भाग म्हणजे शारीरिक लिंग, याच्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो, बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याच्या अवयवांकडे बघून आपण ठरवतो की आपल्याला मुलगा झालाय का मुलगी झाली. जर मुलाचे अवयव असतील तर आपण म्हणतो की मुलगा झाला, मुलीचे अवयव असतील तर म्हणतो मुलगी झाली. म्हणजे आपल्या सर्व समाजाची रचना ही या बायनरी सिस्टीम मध्ये आहे, पुरुष आणि स्त्री. आपले कायदे सुद्धा असेच बनलेले आहेत. पण हे बहुतांशी वेळा खरं असलं तरी याला काही अपवाद आहेत. काही बाळं अशी जन्माला येतात की ज्यांना जन्मतः काही अवयव हे मुलाचे असतात आणि काही अवयव हे मुलीचे असतात. यांना मराठीमध्ये शब्द आहे द्विलिंगी, म्हणजे दोन्ही लिंग असलेली व्यक्ती. इंग्रजीमध्ये याला शब्द आहे इंटरसेक्स. आता एक लक्षात ठेवा की मराठीमध्ये द्विलिंगीचा अर्थ आणि हिंदी मध्ये द्विलिंगीचा अर्थ हे वेगवेगळे आहेत. मी फक्त मराठीतला अर्थ सांगितला. मी हे सांगितल्यावर मला अनेक जण विचारतात की यांचं प्रमाण किती? तर खरं पाहता आपल्या देशात या विषयावर फारशी सर्वेक्षणं झालेली नाही. पण जगाचा एक अंदाज घेऊन अंदाजे 10,000 मध्ये 1 किंवा 2 बाळं अशी जन्माला येतात. आता तुमच्यासाठी एक अवघड प्रश्न. कल्पना करा की तुम्ही द्विलिंगी आहात अशा परिस्थितीत या बायनरी समाजात लहानाचं मोठं होताना किती अडचणींना सामोरे जावं लागेल. एक तर समाजात अज्ञान, दोन आपलं वेगळेपण कळलं तर इतर जण आपली थट्टा करणार, चेष्टा करणार, मस्करी करणार, टवाळी करणार. कोणीही मित्रमंडळी आपल्या जवळ येणार नाहीत. शाळा कॉलेजमध्ये जातानाही तिथं रॅगिंग होण्याची शक्यता आहे, कदाचित लैंगिक शोषण होण्याची शक्यता आहे. आणि हे सगळं होताना जसं आपलं वेगळेपण आपल्याला कळायला लागेल तसं नैराश्य येईल की माझ्याच वाट्याला असं का, माझं पुढे कसं होणार, शिकून मला नोकरी लागली आणि तिथं माझं वेगळेपण कळलं तर मग माझी नोकरी जाणार का, माझ्या वेगळेपणामुळे मला पावलोपावली भेदभावाच्या सामोरे जावं लागणार का, माझी मित्रमंडळी आहेत ती सगळी मोठं झाल्यावर त्यांची लग्न होतील, संसार होतील, मुलं बाळं होतील, माझं काय, मला जोडीदार मिळणार का, माझे कुटुंब असणार का? या सगळ्या प्रश्नांमुळे प्रचंड नैराश्य येतं. या सगळ्या मुद्द्यांचा जर आपण अभ्यास केला, विचार केला तर आपल्याला हे पटेल की माणुसकीच्या नात्याने द्विलिंगी समाजाचा आपल्या समाजात स्वीकारही व्हायला पाहिजे आणि त्यांना इतरांसारखी इज्जतही मिळाली पाहिजे. मला काही आईवडिलांचे फोन आलेले आहेत, आम्हाला असं मूल झालेलं आहे, आम्हाला ते नकोय, तर कोणी ते घेईल का? मी त्यांना जेवढं शक्य आहे तेवढं सांगायचा प्रयत्न करतो की तुमचं मूल कोणालाही देऊ नका, त्याला तुम्ही मायेने प्रेमाने वाढवा, तुम्ही स्वीकारा. जर आईवडिलांनीच मुलाला स्वीकारलं नाही तर जग स्वीकारेल ही अपेक्षा कशी धरायची? मला मान्य आहे की हे मी म्हणणं सोपं आहे, पण प्रत्यक्षात हे अवघड आहे. आणि म्हणून त्याच्याबद्दलच्या 2-4 टिप्स. एक तर या मुलांना मायेने प्रेमाने वाढवा, मुलगा म्हणून वाढवा किंवा मुलगी म्हणून वाढवा. त्यांनी लहानाचं मोठं होताना मुलगा म्हणूनच वाढलं पाहिजे किंवा मुलगी म्हणूनच वाढलं पाहिजे असा हट्ट धरू नका.
बाळाचं नाव ठेवताना मुलाचंही असू शकतं किंवा मुलीचंही असू शकतं, असं कॉमन नाव ठेवावं. बाळ लहानाचं मोठं होताना आपल्याच लक्षात यायला लागेल, त्याच्याही लक्षात यायला लागेल की ते मुलाच्या नजरेने जग बघतं आणि अनुभवतं का मुलीच्या नजरेने जग बघतं आणि अनुभवतं. म्हणजे हळूहळू त्याला त्याची जेंडर आयडेंटिटी म्हणजे लिंगभाव लक्षात यायला लागेल. काही पालक आहेत की जो डॉक्टरांकडे जातात, आम्हाला मुलगा हवा आहे तर या बाळाचं ऑपरेशन करा आणि मुलीचे अवयव काढून टाका, किंवा आम्हाला मुलगी हवी आहे तर या बाळाचं ऑपरेशन करा आणि मुलाचे अवयव काढून टाका. हे असं करू नका, कारण ते बाळ असताना ते या जगाकडं मुलीच्या नजरेने बघून जग अनुभवणार आहे का मुलाच्या नजरेने जग बघणार आहे आणि अनुभवणार आहे हे आपल्याला माहीत नाही. दुसरी गोष्ट, मद्रास हायकोर्टाने या अशा शस्त्रक्रियांना, यांना सेक्स असाइनमेंट सर्जरीज म्हणतात, यांच्यावर बंदी घातलेली आहे. द्विलिंगी व्यक्तींसाठी आता एक कायदा तयार झालेला आहे, पारलिंगी अधिकार संरक्षण कायदा. या कायद्याबद्दल मी एका स्वतंत्र सत्रात माहिती देणार आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा की माझ्यासमोर उदाहरण आहे की द्विलिंगी बाळांना आई-वडिलांनी स्वीकारलंय, प्रेमाने मायेने वाढवलंय, शिकवलेलं आहे आणि आज ते स्वतःच्या पायावर उभे आहेत, कर्तबगार आहेत आणि आनंदात आहेत. हे सगळं होताना जशी आई-वडिलांची जबाबदारी आहे तशी आपली समाजाची म्हणून एक जबाबदारी आहे, तीही तितकीच महत्वाची. एक तर आपण अशा व्यक्तींची चेष्टा, मस्करी, थट्टा, टवाळी करणं बंद केलं पाहिजे. 2, यांचं रॅगिंग होता कामा नये. 3, या मुलांशी कोणताही भेदभाव होता कामा नये. ही मुलं शाळा कॉलेजमध्ये जेव्हा शिकत असतील तेव्हा त्यांना मदत करा, आधार द्या, प्रोत्साहन द्या. या गोष्टी तर आपण माणुसकीच्या नात्याने केल्याच पाहिजे, तरच या समाजाला समता मिळेल आणि हा समाज या मुख्य प्रवाहात सामील होऊ शकेल. आता जाता जाता मुंबईजवळ एलिफंटा केव्ज आहेत, तिथं अर्धनारी नटेश्वराचं एक शिल्प आहे.
सोलापूर जिल्ह्यात अकलूजजवळ वेळापूर म्हणून एक गाव आहे. तिथं अर्धनारी नटेश्वराचं एक सुंदर मंदिर आहे. अर्धनारी नटेश्वर म्हणजे अर्ध शरीर पुरुषाचं म्हणजे शिवाचं आणि अर्ध शरीर स्त्रीचं म्हणजे पार्वतीचं. आपण या देवाची पूजा करतो, पण दुर्दैवाने द्विलिंगी व्यक्तींना नाकारतो. याचा अर्थ द्विलिंगी व्यक्तींची पूजा करा असं माझं अजिबात म्हणणं नाही, पण माणुसकीच्या नात्याने त्यांनाही आपल्या इतकीच इज्जत मिळाली पाहिजे, आपल्या इतकीच समान संधी मिळाली पाहिजे आणि तेही आपल्या इतकेच मुख्य प्रवाहात सामील झाले पाहिजेत, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. आता पुढच्या सत्राबद्दल, म्हणजे सत्र क्रमांक 3, लैंगिकतेचे जे 3 पैलू आहेत, शारीरिक लिंग, लिंगभाव व लैंगिक आकर्षण, यातील लिंगभाव म्हणजे जेंडर आयडेंटिटी या विषयाबद्दल मी पुढच्या सत्रात बोलणार आहे. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. महाराष्ट्रातील प्रत्येक LGBTIQ तरुण तरुणी आणि त्यांच्या मित्रमंडळींपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवायला मदत करा. तुमची मतं, सूचना कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. 2 आठवड्यांनी परत भेटू. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि तुमच्या LGBTIQ मित्रमंडळींची. धन्यवाद.